नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. अखंड हिंदुस्थान आणि महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना सर्व समाजामध्ये आदराचे स्थान आहे. त्यांचे कार्य जनमानसांच्यासाठी प्रेरणादायी आहे. आम्ही धनगर समाज त्यांना दैवत मानतो, धार्मिक पद्धतीने त्यांचे पूजन करतो. त्यांच्याप्रती आम्हा समाज बांधवांच्या मनात अतिशय प्रेम आणि आदर आहे. असे असताना काल फेसबुक सोशल मीडियावर सुनील गोपाळ उभे या समाजकंटक व्यक्तीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल अश्लील व आक्षेपार्ह पोस्ट केले. ही पोस्ट वाचून आम्हा धनगर समाजाच्या भावना दुखावल्या गेलेत. या सुनील उभेच्या पोस्टमुळे त्याने जातीय तेढ वाढीस लागावी व सामाजिक शांतता बिघडून जातीय दंगल घडावी या उद्देशाने हे देशविघातक व देशविरोधक कृत्य केले. आम्ही सर्व समाज बांधवांनी कायदेशीर मार्गाने त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांनी निवेदनाद्वारे केले. सुनील उभे या समाजकंटकाच्या विरोधात सामाजिक शांतता बिघडून जातीय दंगल घडावी या उद्देशाने देशविघातक व देशविरोधक कृत्य करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल अश्लील व आक्षेपार्ह संदेश पोस्ट केल्याबद्दल धार्मिक भावना दुखावल्याविरोधात भारतीय न्याय संहिता कलम दोनशे पंच्याण्णव, तीनशे दोन, दोनशे त्रेपन्न अन्वये एफ आय आर नोंद करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन आज इस्लामपूर पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य संभाजीराव कचरे, भानुदास विरकर, सुनील मलगुंडे, ॲडव्होकेट उमेश कोळेकर, प्रकाश कनप, गणपती वाटेगावकर, अशोकराव देसाई, ॲडव्होकेट विजय खरात, पैलवान राजेंद्र गावडे, सुनील टिबे, विजय तांबे, मदन रासकर, चंद्रशेखर तांदळे, आनंदराव दवणे, स्वप्नील टिबे, आविष्कार नांगरे, बजरंग कदम, आदित्य यादव यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिले.
आमच्या सर्वांचं दैवत सगळ्या जगात ज्या पाच महान व्यक्तींना पुण्यश्लोक ही पदवी मिळाली त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्वांच्या सगळ्या जगाच्या माता म्हणून आज त्यांच्याकडे सगळे जग पाहते. अशा आमच्या मातेच्या विरोधात सोशल मीडियावर काल पुण्यातल्या, म्हणजे त्याला नाव सुद्धा घेणं चुकीचं आहे, त्याला आईनं काढलाय का जनावरानं काढलाय असल्या सुनील उभे या व्यक्तीनं वाचू नये अशा पद्धतीची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली आणि आमच्या तमाम धनगर समाजच नसता नव्हे तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा त्यांनी अपमान केलाय. त्या अपमानाचं खरं तर त्याला जोड्या मारून त्याला सुळाव दिल्याशिवाय पर्याय नाही. पण कालपासून सगळे शोधताय, तो गायब आहे, त्याला शोधून त्याचा कार्यक्रम करायचं भावना सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. त्याच्यावर कायदेशीररित्या कारवाई व्हावी म्हणून आज वाळवा तालुक्यातील सर्व धनगर समाज महासंघाच्या कार्यकर्त्यांनी अ, पोलीस स्टेशनला त्याच्यावर एफ आय आर दाखल व्हावी म्हणून आज अ, आम्ही निवेदन दिलं. नवीन कायद्याप्रमाणे दोन कलम दोनशे पंच्याण्णव तीनशे दोन खाली त्याच्यावर एफ आय आर दाखल व्हावी आणि त्याला कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी महासंघाच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे. त्याच्यावर कारवाई शासनानं लवकर करावी आणि त्याच्यावर एफ आय आर दाखल करावी अशी आमची मागणी आहे. नाही अन्यथा त्याला आम्हाला शोधून आमचा आम्हाला कायदेशीर त्याला शासन द्यावं लागेल अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे.
पुण्यश्लोक अहिल्या माता की जय. पुण्यश्लोक अहिल्या माता की जय.
Laxman Patil, seven star news, Islampur.